नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता निघालो अश्विनीला. ॲक्च्युली गोवा फिरून पूर्ण गळा बसलाय घशामध्ये.
Ashwini hospital.
हां, अश्विनी हॉस्पिटलला चालले, कारण गोवा फिरल्याने गोवा फिरून झालं, चार दिवस एन्जॉय केलं, पण घसा एवढा हे होतोय ना, म्हणजे बंद झालाय पूर्ण, कफ झालाय, असं वाटतं इथपर्यंत कफ आलाय. तर म्हटलं आज दाखवून घेते डॉक्टरला, कारण परत मग घरात लग्न आहे, तर फिट राहायचं आहे, मस्त मस्त साड्या नेसल्या आहेत, तर मग ह्या सगळ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही मिळणार. म्हटलं आपलं डॉक्टरला दाखवलेलं बरं. तर आता निघाले. मिस्टरांचं पण काम होतं तिकडे, त्यांचं मेडिकल चालू आहे, तर त्यांचे रिपोर्ट वगैरे घ्यायचे होते, डॉक्टरला दाखवायचं होतं. तर म्हटलं चला मी पण येते. तर निघाले. त्यांचं जर लवकर काम झालं तर ते कदाचित डायरेक्ट ऑफिसला जातील, मग मी ट्रेनने घरी येईन. किती गर्दी आहे त्याच्यावर अवलंबून आहे किती वाजता घरी येते ते. तर चला, अश्विनी हॉस्पिटल तर तुम्हाला ऑलरेडी मी दाखवलं आहे कसं आहे ते, बाहेरून दाखवलं आहे. एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी आतूनही दाखवलं आहे. तर आज काही हॉस्पिटल दाखवणार नाही, भेटते मग तुम्हाला हॉस्पिटलमध्ये दाखवून झाल्यावर. नाही, कोणता आहे मग? हां, तोच तोच ईस्टर्न फ्रीवेला चाललो आहे आता. सरळ जरी गेला तरी ते कुलाब्यालाच जातो इकडून. आणि आता आपण लेफ्ट घेतलेला आहे ईस्टर्न फ्रीवेवरनं डायरेक्ट रिगलला निघू. हां, आता वाजलेत सकाळचे आठ. पाहू शकता वातावरण किती मस्त आहे. म्हणजे जास्त ट्रॅफिक नाही आहे, आहेत गाड्या पण तेवढं ट्रॅफिक नाही आहे. ठीक आहे. होता चोर त्या दिवशी. चला, आता आलेलो आहे आपण ईस्टर्न फ्रीवेवर आणि सुसाट जाऊ शकत नाही कारण ऐंशीचा स्पीड आहे. एकदा थोडंसं स्पीडने गेलो होतो तर दोन हजाराचं चलन आलं होतं
आता हे असं स्पीड मॉनिटर
आणि मग त्याच्यामुळे मग हे गाडीमध्ये स्पीड मॉनिटर लावून घेतलंय, म्हणजे आपला स्पीड आपल्याला कळतो. कशाला यांना दोन दोन हजार रुपये प्रत्येक वेळेस भरत राहायचे, म्हणून मग हे लावलंय. ॲक्च्युली बरोबर आहे, ते चांगलं आहे, पण होतं कधी कधी रोड खाली भेटला की आपण पण सुसाट पळतो आणि मग त्याच्यामुळे कळत नाही. तर दोन हजार मला वाटतं किती, एकदा का दोनदा भरले हो? दोनदा आलं ना, दोनदा चलन आलं दोन दोन हजाराचं. तिकडे अटल सेतूला जायला बाहेर पडायला रस्ता होता आणि तो बघा तिकडे दिसतोय.
पुढे बरे.
हा बघा, हा जो वरून गेलाय तो अटल सेतू मार्ग. इथे इथे रा-, लेफ्टला जायला आहे, मग तो जॉईंट होतो. कुठे कॅमेरा आहे?
काय दिसतंय?
अच्छा, ते कॅमेरे आहेत का? हा, तर तो गेला आपला. हा बघा, हा अटल सेतू मार्ग. हा, हे बघा, हे आहेत कॅमेरे. आपली गाडी दिसली त्याच्यात. बघा, स्पीड लिमिट असल्यामुळे लोक व्यवस्थित शिस्तीत चाललेत. बरेच जणांना चलन आलेलं दिसतंय स्पीडचं. ऐंशीचं लिमिट आहे, त्यामुळे गाड्या सगळ्या व्यवस्थित लिमिटमध्ये चालल्यात, स्पीड लिमिटमध्ये. नाहीतर ह्या सुसाट सोडतात लोक गाड्या. ईस्टर्न फ्रीवे इथे समाप्त झालाय, संपलेला आहे. इथून आपण क्रॉफर्ड मार्केटला पण जाऊ शकतो ह्या रोडने राईटला गेलं की. एकदम जवळ आहे तिथून राईटने गेलं की. चालत आम्ही गेलेलो तर हार्डली पाच मिनिटं लागली होती. म्हणजे मार्केट स्टार्टच होतं तिथे राईट घेतला की. हा डिमेलो रोड आहे, डिमेलो. हम्म, हे आहे सी एस टी स्टेशन राईटला आपल्या बघा. हम्म, हे बघा, हे आहे Saint John hospital, Saint George रुग्णालय. हे आहे पूर्ण मोठं आहे हे पूर्ण. आणि इथून पण, इथून पण राईटला हा सी एस टीला जायला रस्ता आहे. आणि इथून आता ना ही सर्व main office, reserve bank bank आहे मेन. त्यानंतर इथे हे नेव्हीचं ऑफिस आहे, नेव्ही. हां, त्यानंतर हे टकसाल आहे जिथे आपले कॉईन बनतात.
R B I mail
हां, आर बी आयचं मेन आपलं शेअर मार्केट हे बघा समोरच आहे, तेच आहे ना बी एस सी दिसलं हे बघा. त्यानंतर ह्या लायब्ररीला तर तुम्ही खूप वेळा पाहिली असेल, आपल्या बऱ्याच पिक्चरमध्ये आहे ही लायब्ररी.
Asiatic Asiatic
हा, एशियाटिक लायब्ररी.
collector
हा, हे हे कलेक्टर ऑफिस आहे.
district.
हे नेव्हीचं आहे, चित्ता गेट. हा हा लायन गेट आहे, लायन गेट दिसलं. हा मास्टर गेट आहे. अय्यो, इथे सर्व नेव्हीचे ऑफिसेस आहेत. आणि हे विस्तारित आमदार निवास.
हे पोलीस हेडक्वार्टर आहे लेफ्ट साईडला जे दिसतंय ते. हा आला रिगल. इथे बघा, हे लेफ्ट साईडला जे दिसतंय ते रिगलचं थिएटर आहे. लेफ्टला गेटवे ऑफ इंडिया आहे, National Gallery of Modern Art Mumbai. हे बघा दिसते राईट साईडला ती आहे. आणि इकडून राईटला गेलं की सरळ सी एस टी स्टेशन. हा रिगल एरिया आहे. रिगल म्हणजे गेटवे पण बोलतात किंवा रिगल बोलतात. बसने आलं आणि तुम्हाला जर गेटवेला यायचं असेल तर इथे उतरायला लागतं आणि मग इथून लेफ्टला असं इकडे इकडे जायचं लेफ्टला. आणि हा इकडे सरळ बघा तिकडे दिसतंय गेटवे, तो तिकडे समुद्र आहे, तो गेटवे आहे. आणि हे रिगल थिएटर आहे. आणि आता आपण चाललोय सरळ कुलाबा. हा आला पूर्ण कुलाबा एरिया. इथून कुलाबाच स्टार्ट झाला. सकाळचे साडेआठ झालेत. कुलाबा शांत आहे, सर्व दुकानं बंद आहेत सध्या. साडेआठ झालेत. आमच्या ठाण्यात सहा वाजता दुकानं उघडतात, इथे अजून उघडली नाही आहेत. हे बघा शॉप सर्व बंद आहेत, अजून उघडले नाही आहेत. किती वाजलेत? घड्याळ हे दहा मिनिटं पुढे आहे, ते साडेआठ झालेत, पण अजून एकही दुकान उघडलेलं नाही आहे. मंदिर आहे, भीडभंजन महादेव मंदिर आहे ते. आणि आता आपण चाललोय, हे आला कुलाबा मार्केट एरिया, कुलाब्याचं मार्केट आहे. हम्म. आणि आता जे समोर दिसतंय दिसतंय तुम्हाला इकडे, हे बघा, हे लेफ्टला हे आहे ससून डॉकचं मच्छी मार्केट. आपलं होलसेल मध्ये मच्छी मिळते, होलसेल. आणि इथून मच्छीचा वास सुरू होतो, मच्छीचा स्मेल. हे आहे ससून डॉक. इथे थोक मध्ये मच्छी मिळते आतमध्ये. हे बघा इकडे दिसलं लेफ्टला थोक मध्ये मच्छी मिळते. आपण तिथे पण जाऊ केव्हा तरी. आणि इथून आपला कुलाबाचा मिलिटरी स्टेशन एरिया स्टार्ट झालेला आहे. महाराष्ट्र, गुजरात, गोवा एरिया. हे ऑफिस आहे राईट साईडला जे दिसतंय ते. आणि हा पूर्ण डिफेन्स एरिया आहे. हा एरिया जो आहे अफगाण चर्च आहे. हे इथे हे बघा, हे चर्च आहे राईटला, हे अफगाण चर्च आहे. आणि इथून हा सरळ अश्विनीला रोड जातो आणि ह्या लेफ्टला जी आहे ती कॅन्टीन आहे आपली. अफगाण चर्चला आर्मीची मोठी कॅन्टीन आहे इकडे लेफ्टला. आणि हा आहे राईटला नेव्हीचा एरिया. जे नेव्हीचे जे क्वार्टर्स वगैरे आहेत ते तिकडे राईटला आहेत. आणि सरळ आता अश्विनीमध्ये, अश्विनी हॉस्पिटलला. इकडे आर्मी पब्लिक स्कूल आहे. बंद करते कारण आपलं हे I N S Ashwini hospital left साईडला आलेलं आहे आणि समोर आहे ते आर सी चर्चचा बस स्टॉप आहे. चला पाहू शकता तुम्ही, वाजले किती, दुपारचे तीन. किती वाजता आलेलो आम्ही? सकाळी आठ वाजता. आता घरी निघालोय, जस्ट निघालो. हे बघा, अं, थोडं कॅन्टीनला जातो, गोल कॅन्टीनला. इथून लेफ्ट घेतलं की हे नेव्ही नगर एरिया आला. हा बघा, हे सर्व ना आर्मीचे क्वार्टर्स आहेत, आर्मीवाल्यांचे आहेत इकडचे. हे सर्व दिसत आहेत हे, हे सर्व आर्मी क्वार्टर्स आहेत. आणि नेव्हीचे इकडे उजव्या साईडला आहेत. आणि हे बघा, हे राईटला जे दिसतात हे नेव्हीचे क्वार्टर्स आहेत. नेव्हीचे क्वार्टर्स नेहमी व्हाईट असतात, एअरफोर्सचे ब्ल्यू कलर आणि आर्मीचं जे हे दिसतात ते.
मला एकीने कमेंट्स केलं होतं सुमित्रा मार्केटचा व्हिडिओ बनवायला, तर हे बघा इथे राईट साईडला हे सुमित्रा मार्केट आहे.
ते इथे आतमध्ये आहे, पण आहे ना आताच खूप वेळ झालाय, नाही बनवू शकत. मी ॲक्च्युली एकटी येणार होते आणि बनवणार होते, पण वेळ झालाय. तर आता इथून कॅन्टीनला जातो. हे पूर्ण नेव्हीचे क्वार्टर्स आहेत इकडे. हे बघा, हे इकडे हा पूर्ण ने नेव्ही एरिया आहे. खुकरी बॉईज हॉस्टेल, हा पूर्ण नेव्ही एरिया आहे. नेव्हीचे क्वार्टर्स आहेत आणि समोरच कॅन्टीन आहे. राईट घेतलं की कॅन्टीन. ही जी समोर दिसते ती गोल कॅन्टीन आहे. ही ही कॅन्टीन आहे. लावा इथे कुठेतरी पार्क करा.
हे पण आहे.
आणि आता वाजलेत दुपारचे साडेतीन. थोडं कॅन्टीनला गेलो, सामान घेतलं. तर कॅन्टीनचा व्हिडिओ काय बनवला नाही. आणि आता घरी निघालोय. आता जायला दीड दोन तास लागतील. मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, कारमध्ये चार्जिंग होत नाही आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे तो तर बघायला लागेल. त्याच्यामुळे चला आता आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.